नमस्कार मंडळी. तर बघा, आज आलेला आहेत शेळ्या राखायला. तर आज थोड्या वेळच आपण आहेत शेळ्याकडं. तर म्हणलं चला, एक गेल्या वेळचा व्हिडिओ आहे माझा, ते म्हणजे चालायला खूप चाललं आहे म्हणायचं. त्यात मला लय मोठ्या अशा कमेंट आल्या की तुम्ही शेळ्या राखत असताना असं वाटत नाही आणि बरेच काय काय असं म्हणलं. तर कसं आहे मित्रांनो, माहिती आहे का, आम्ही किती केलं तरी शेतकरीच आहेत. आमच्याकडे शेळ्या आहेत, गाय म्हैस आहे, बैल आहेत. आता शेतकरी म्हणल्यावर तर सगळे कामं तर करावंच लागते. तर तसं काय असं म्हणायचं नाही की तुम्ही असं दिसतात आणि असे शेळ्या राखत असताना, तर असं दिसण्यापाशी आणि ह्याच्यापाशी काय नसतं. आमचं शेतकऱ्याचं काम ते काम. तर बघा, आता म्हणजे थोड्या वेळच राखायचेत आपल्याला, असं काय दररोजच नसतात, कारण आज शनिवार रविवार आहे, त्याच्यामुळे आम्ही गावाकडे आलेले आहेत. म्हणलं ते भैया आणि ते मुलांना कटणी करण्यासाठी गावात घेऊन गेलेले आहेत. शेतातच राहतो ना आम्ही, त्याच्यामुळे तिथले तिथं आपलं थोडं पटांगण आहे खायला. हे बघा, आता पाठीमागं शेळ्या चरत्यात, इकडं पण खूप पटांगण आहे. तर म्हणलं थोड्या वेळ तास दोन तास म्हणलं यावं आपल्याकडं. त्यांना बाकीचं फवारायचं पण कांदे आणि ते आपण कोथिंबीर ती टाकलेली ती ती फवारायची त्यांना. तुम्हाला घरी गेल्यावर पण म्हणजे कोथिंबीरचं आणि त्याचं दाखवते. कोंबड्या आहेत, गावरान कोंबड्या आहेत. कसं असते, आशा ही खूप वाईट असते हो, कारण शेतकऱ्याला कशात ना कशात थोडा नफा भेटेल म्हणून सगळंच करावं लागते. त्यामुळं कोंबड्या पण आहेत, गावरान कोंबड्या आहेत, शेळ्या आहेत, गाय म्हैस आहे, सगळंच आहे आपल्याकडं थोडं थोडं. तर बघा, आता शेळ्या चरत्यात, एवढ्या खूप पळतात ना. आता घरी येऊन आणल्या तर एवढ्या पळायला लागल्यात ना, एका जागेवर चरत नाही आता. खूप तिकडे ते डोंगर दिसतंय ना, पलीकडच्या डोंगरावर पण जातात. आणि म्हणजे आम्ही शेळ्या सांभाळण्याचं काय म्हणजे काय माझ्यासाठी अशी काय नवीन गोष्ट नाही आहे, कारण आमचा जन्म शेतकरी, त्याच्यामुळे आमच्या आईच्या पण शेळ्याच होत्या, त्याच्यामुळे आम्ही पहिल्या पण शेळ्याच चारलेल्या आहेत. कारण सगळं कामं येतात आपल्याला, असं काय हे नाही काम येत असं नाही, कारण धार काढायला पण येते. खवा बनविलेला आमच्या आईच्या इथं दुधाची भट्टी होती. भट्टी म्हणजे कळालं ना, दूध खवा करायची भट्टी. तर शेळ्या होत्या पहिल्या. आम्ही शेळ्या शाळा शिकण्याचं, शाळा तुम्हाला वाटत असेल हे असं बघून खूप शाळा शिकलेल्या असते ना, पण तुम्हाला मी सांगते मित्रांनो, मी काही शाळा शिकलेली नाही आहे. आणि शाळा शिकली असते तर आज शेळ्याकडे आले नसते. कारण म्हणून चालू आहे आपल्या शेळ्या राखायला. आणि तुम्ही असं गैरसमज करू नका की हे नुसतं थोड्या व्हिडिओ करण्यासाठी असं शेळ्याकडे आलं असतं. आमची सगळी कामं असतात आणि आम्हाला सगळी कामं पण येतात, म्हणून आम्ही सगळी कामं करतात. किती केलं तरी शेतकरी ते शेतकरीच असतात, त्याला काय लाज नसतं, लाजायचं नसतं कोणत्याच कामाला ना काही नाही. तर थोड्या वेळ चारायचे आणि खुरपायचे राहिलेले. सासूबाई येत असते तर सासूबाई एवढा सगळा डोंगर एवढं फिरतात, पण त्यांचा पण पाय दुखायला, म्हणून म्हणलं मी जाते थोड्या वेळ. आणि आमचे पप्पा सासरे आहेत ती बाजारला गेलेले आहेत. आज रविवारचा धाराशिवचा बाजार असते, त्याच्यामुळं. तर बघा हे शेळ्या चरतात तिकडे पलीकडे बैल आणि ते बांधून टाकलेत, कारण मला एवढं आवरायचं नाहीत म्हणून बांधून टाकलेत. खूप डोंगराचं हे. आणि बघा, कोणाकोणाला असं खरं वाटत नसेल ते मला नक्की कळवा. आणि जे नवीन व्हिडिओला असतील ते पण सबस्क्राईब लाईक करा, कारण आम्ही काय असं खोटारडपणा असं काय दाखवत नाहीत. जे आमचं रिअल आहे ना तेच आहे. आम्ही काय नुसतं व्हिडिओ काढण्यासाठी आणि ह्याच्यासाठी काय मी थोड्या वेळ आलेलं नाही शेळ्याकडं. तर आमची रानातली शेतकऱ्याची कामच आहेत ही दररोजची. बघा आता पलीकडे खात्यात, पलीकडे एक शेळी चालली, धान सोयाबीन आहे आपलं वरतीच. इथं लांडगे तर एवढे लांडगे आहेत ना, म्हणजे पावसाचं तर कंटिन्यू दोन माणसं लागतात तर लांडग्यासाठी. इकडं पलीकडं फॉरेस्ट आहे, माझ्या मागं दिसतंय बघा, फॉरेस्ट आहे तिकडे साईडला, एवढी दाट झाडी ना, पण मध्ये जाऊन देत नाही तर लांडगे खूप येतात. आमची परवा दिवशीची एक पाट पण मेली कशानं, त्याला ताप का काय आली होती म्हणून एक मेली. आणि लांडग्यानं पण नेलेली आमची, त्यामुळे लय लक्ष द्यावं लागते लांडग्याला. पूर्ण सारखं उभं राहून खडत राहावं लागतं इथं. तुम्हाला असं म्हणजे काय सोपं वाटत नाही, कोणतं पण कष्ट केल्याशिवाय कामच नाही आहे. हे शेळ्या पण लय चाबरी जाते ह्यांची, एका जागेवर किती खायला असलं तरी एका जागेवर खात नाही. तर इथं शेंडा तोड, तिथं शेंडा सोड, सारखं पळतातच. हे बघा तिकडं खाली व्हायलाच आहे, तिकडं व्हायलाच आहे, चौकड पांगून पांगून चालतात. तर चला थोडा बाद झाला तर कसा वाटला कमेंट हे मला नक्की कळवा. आणि कुणाला काही खोटं वाटत असलं तरी पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्यांचं उत्तर प्रश्न उत्तर बरोबर देते. कुणाला जे नवीन असते त्यांनी पण सबस्क्राईब लाईक करा, कारण खूप जाऊ दे आता. चला तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओला.